भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गाव चलो अभियानाअंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पोंडूळ गावामध्ये गाव चलो अभियानात भाग घेतला. या ठिकाणी त्यांनी देवदेवतांची दर्शने व गावकऱ्यांशी संवाद साधला. त्याचबरोबर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत जेवणही केले. एक दिवस संपूर्ण गावातील गावकऱ्यांशी चर्चा असा ह्या गाव चलो अभियानाचा उपक्रम असल्याचे पंकजाताई मुंडे यांनी यावेळी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून दरवर्षी नवनवीन उपक्रम आयोजित केले जातात. त्याच अनुषंगाने यावर्षी गाव चलो अभियान व दिवार लेखन असा उपक्रम असून या उपक्रमाअंतर्गत पोंडूळ येथे मी आले असून या उपक्रमातून भारतीय जनता पक्षाचे विचार गावापर्यंत पोहोचविणे हा उद्देश आहे.
तर दरवर्षी भारतीय जनता पार्टी म्हणून वेगवेगळे कार्यक्रम प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतून डिझाईन केले जातात. जसं हा कार्यक्रम मागच्या वेळी पण झाला तेव्हा मी मध्य प्रदेशमध्ये होते आणि आम्ही टिफिन बैठक वगैरे असे इनोव्हेटिव्ह कार्यक्रम ह्याच्यामध्ये घेतो. आत्ता पण आता गाव चलो अभियान म्हणजे गावामध्ये जाऊन एक दिवस गावामध्ये राहायचं आहे. माझं विमान थोडं लेट झाल्यामुळे मला उशीर झाला, तर आता गावामध्ये मी जाणार आहे. तिथे भारतीय जनता पार्टीचं चिन्ह आहे कमळ, त्याचं मागच्या वेळी ते आम्ही मुंबईमध्ये आम्ही केलं होतं.
दिवार लेखन.
दिवार लेखन म्हणतात त्याला, ते हिंदी भाषेतलं तसंच ठेवलेलं आहे महाराष्ट्राने, तर ते करणार आहोत. मागच्या वेळी मी मुंबईच्या वरळीमध्ये तसं केलं होतं, आता इथे करत आहे पोंडूळमध्ये. आणि मग इथे छान आस्वाद मी घेणार आहे कार्यकर्त्याच्या घरी जेवणाचा. काही कार्यक्रम नाही, गप्पा छप्पा, कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी, या ठिकाणी काय योजना झाल्या आहेत, कोणाला काय मिळाला आहे लाभ योजनांचा, ह्याच्यावर चर्चा, असा साधा सुद्धा कार्यक्रम आहे.
ताई.